नमस्कार मैत्रिणींनो. मैत्रिणींनो, आपलं घर स्वच्छ करताना काही चुका आपल्या हातून घडत असतात आणि मग आपलं घर अजूनच घाण होतं. मग या कोणत्या चुका आहेत आणि त्या कशा टाळायच्या हे आजच्या व्हिडिओमध्ये. नंबर 1, डिक्लटरिंग न करता किंवा पसारा न आवरता स्वच्छतेला सुरुवात करणे. पसारा न उचलता केलेली स्वच्छता म्हणजे फक्त वरवरची साफसफाई. घर दिसायला थोडं नीट वाटेल पण प्रत्यक्षात घाण, धूळ ही तशीच राहते. कपडे, खेळणी, कागद किंवा इतर छोट्या मोठ्या वस्तू जर जागेवर ठेवल्या नाहीत ना, तर क्लीनिंग कितीही करा, घरामध्ये काहीही फरक जाणवत नाही. आणि घर स्वच्छ करणं म्हणजे काय फक्त झाडू पोछा करणं एवढंच नसतं, नाही का? खरं तर पहिली स्टेपच आहे ती म्हणजे पसारा उचलणे. आता पसारा उचलायचा म्हणजे तो फक्त इकडनं उचलून तिकडं ठेवायचा तर असं नाही. जो काही पसारा आपण उचलणार आहे ना, तो आपापल्या जागेवर गेला पाहिजे. नाहीतर आपण काय करतो, या रूममधला पसारा त्या रूममध्ये आणि त्या रूममधला पसारा दुसऱ्या रूममध्ये, म्हणजे शेवटी घर अस्ताव्यस्त तर राहतच. त्यामुळे घरात पसारा होणं हे काही चुकीचं नाही, तो तर सगळ्यांच्याच घरात होत असतो. पण तो पसारा न उचलताच तशीच स्वच्छता करणं हे मात्र चुकीचं आहे. नंबर 2, स्वच्छता करताना योग्य क्रम नसणं. आता कशीही आडवी तिडवी स्वच्छता करून चालत नाही, नाही का? योग्य क्रम म्हणजे काय, तर पहा, पहिल्यांदा वरून स्वच्छता करायला सुरुवात करायची, म्हणजे अगदी आपल्या स्लॅबपासून. स्लॅब स्वच्छ केला की ती धूळ आपोआप खाली पडणार आहे, त्यामुळे त्याच्या खाली काय कर्टन असतील किंवा आपल्या खिडक्या असतील त्या व्यवस्थित स्वच्छ करायच्या, त्याच्या खाली बेड आणि त्यानंतर शेवटी फ्लोअर. तिसरी चूक म्हणजे घरातले पडदे असतील, कुशन कव्हर असतील किंवा सोफा कव्हर असतील, हे फक्त कधीतरीच म्हणजे अगदी सणावाराला स्वच्छ करणे. आता मान्य आहे मला, असे मोठे पडदे असतील किंवा असा मोठा सोफा असेल तर तो सारखा स्वच्छ करायला आपल्याला जमत नाही, पण मग त्यासाठीच तर काही टूल्स असतात ज्याचा उपयोग आपण इथे करायलाच हवा. थोडीशी इन्व्हेस्टमेंट केली ना तर घर स्वच्छ ठेवणं अजिबात अवघड नाहीये. म्हणजे पहा, आता पडदे मीही सारखे मशीन वॉश करत नाही, पण व्हॅक्युमिंग मात्र वरचेवर करत असते. आता या स्लायडिंग विंडोज देखील पहा, एवढ्या मोठ्या खिडक्या आहेत त्या आता सारख्या स्वच्छ करायला जमत नाहीत, पण काही इझी टूल आपल्याकडे असेल, जसं की हा फक्त वायपर आहे आणि त्या वायपरला मी एक ओला नॅपकिन गुंडाळलेला आहे आणि त्याच्या साहाय्याने फक्त वरून खाली एक 4-5 दिवसातून असा फिरवला ना हा वायपर, तरी देखील या सगळ्या ज्या काचा आहेत त्या अगदी स्वच्छ राहतात. म्हणजे आपल्याला फार मोठं अगदी अवघड काम करायला लागतं असंही नाहीये, छोट्या छोट्या सोप्या सोप्या पद्धतींनी सुद्धा घर स्वच्छ ठेवता येतं. नंबर 4, बेड किंवा मॅट्रेसची स्वच्छता न ठेवणं. आता बेडशीट आपण रेग्युलरली चेंज करतो, काही काही जणी तर अगदी 2-2 दिवसाला चेंज करत असतील, पण मॅट्रेसचं काय? व्हॅक्यूम क्लीनर जर असेल ना तर जरूर बेडशीट चेंज करतेवेळी मॅट्रेसचं सुद्धा व्हॅक्युमिंग व्हायला हवं, नसेल तर निदान ब्रश तरी त्याच्यावरून फिरवायला हवा. अगदी तेही जमत नसेल तर निदान महिन्यातून एकदा गादी उन्हामध्ये ठेवायला हवी, म्हणजे गादीला अजिबात वास येणार नाही किंवा फंगस देखील लागणार नाही.
नंबर 5, कोरड्या कपड्याने डस्टिंग करणे. डस्टिंग करताना किंवा धूळ साफ करताना कधीही ओला कपडा वापरायचा. ओल्या कपड्यानं काय होतं, ही जी काही धूळ असते ना ती सगळी त्या कपड्याला चिकटते, म्हणजे इकडे तिकडे उडत नाही, या जागेवरची त्या जागेवर किंवा आपल्या नाकातोंडात देखील धूळ जात नाही. सगळी धूळ असेल ती पहा अशी कपड्याला चिटकून येते. सहावी चूक, एकाच पाण्याने संपूर्ण घराची फरशी पुसणे. खरं तर ही खूप कॉमन गोष्ट आहे, पण खरंच आपल्याला कंटाळा येतो, असं वाटतं कधी पाणी चेंज करा सारखं सारखं, पण नाही. त्यामुळं फरशी पुसायची राहते बाजूलाच, तर पण फरशी आपली जास्तच घाण होते एकाच पाण्यामुळं. त्यामुळे अगदी प्रत्येक रूमला शक्य नसेल तर निदान 2-2 रूम झाल्यानंतर तरी बकेटमधलं पाणी चेंज करायलाच हवं. त्याचबरोबर फ्लोअर क्लीनर निवडताना देखील योग्य तोच निवडायला हवा. म्हणजे नुसताच वासाचा फ्लोअर क्लीनर असून उपयोग नाही, त्या क्लीनरने आपली फरशी देखील स्वच्छ व्हायला पाहिजे, हो की नाही? आता तर स्वच्छ पाण्यासाठी आणि खराब पाण्यासाठी दोन सेपरेट सेक्शन असणारे असे मॉपिंग बकेट्स मिळतात, त्या देखील आता आपण खरं तर यूज करायला हव्यात. नंबर 7, पाय पुसण्या वेळोवेळी चेंज न करणे. खरं तर आपण फरशी जेव्हा पुसतो त्याच दिवशी किंवा अगदी 3-4 दिवसातनं एकदा या पाय पुसण्या चेंज व्हायलाच हव्यात. आता बऱ्याचदा आपण या ज्या डोअर मॅट्स आहेत ना त्या मशीन वॉश करतो, पण त्यामध्ये जर जास्त धूळ साठली असेल ना तर आपली मशीन देखील खराब होऊ शकते. त्यामुळे मशीनला न टाकता या पायपुसण्या स्वच्छ करायची एक सोपी पद्धत मी दाखवते. पहा, अशा पद्धतीचा ब्रश आता बऱ्याच जणींकडे असेल. तर या पायपुसण्या आधी अर्धा तास साबणाच्या पाण्यामध्ये भिजत घालायच्या आणि त्यानंतर या ब्रशनी पहा अशा घासायच्या. अगदी हात लावायची सुद्धा गरज नाही. या ब्रशने अगदी व्यवस्थित या पायपुसण्या घासल्या जातात आणि एक दोन पाण्याने स्वच्छ पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायच्या. आणि पहा याचा जो वायपर असतो ना त्या वायपरनी पुन्हा हे सगळं पाणी काढून घ्यायचं. म्हणजे अगदी दरवेळेस हाताने घासायची किंवा हाताने पिळत बसायची सुद्धा गरज नाही. या ब्रशमुळे या पायपुसण्या अगदी व्यवस्थित स्वच्छ निघतात. या पद्धतीने तुम्ही कोणत्याही प्रकारची डोअरमॅट स्वच्छ करू शकता, मग ती वुलनची असू देत किंवा कापडी असू देत, कोणतीही. या ब्रशला जो पुढे ब्रश असतो ना त्याने फक्त घासायची आणि जो वायपर असतो त्या वायपरनी फक्त ती अशी वाईप करून घ्यायची. म्हणजे जे काही खराब पाणी असतं, जी धूळ असती ती त्या पाण्याबरोबर या डोअरमॅटमधून बाहेर पडते. पहा, ही दुसरी देखील मॅट मी तुम्हाला इथे स्वच्छ करून दाखवली आहे. अगदी व्यवस्थित स्वच्छ होते, म्हणजे हाताने ब्रशनी घासत बसायची गरजच पडत नाही.
नंबर 8, आपण सनलाईटचा पुरेपूर वापरच करत नाही. मी मगाशी सांगितलं त्याप्रमाणे सगळ्याच गोष्टी आपल्याला पाण्याने धुता येत नाहीत, मग त्या स्वच्छ कशा होणार, डिसइन्फेक्ट कशा होणार? तर त्यासाठी आपल्याला इथे सनलाईटचा पुरेपूर वापर करून घ्यायचा आहे. पहा, आपले जे अंथरुणं असतात, मग ब्लँकेट्स असतील किंवा चादरी असतील, या सगळ्या आपण वरच्यावर धुवत नाही, बरोबर ना? पण मग त्या तशाच घड्या घालून ठेवतो. तर त्यापेक्षा ज्या ज्या वेळेस शक्य आहे त्या त्या वेळेस त्या अगदी 8 दिवसातनं एकदा का होईना उन्हात अशा पद्धतीने टाकायला हवेत, म्हणजे ते डिसइन्फेक्ट होईल. नंबर 9, काही गोष्टी ना खरंच दुर्लक्षित असतात, म्हणजे आपल्याला कंटाळा येतो त्या स्वच्छ करायच्या. ज्यातलीच एक म्हणजे शू रॅक. रोज चपलांबरोबर भरपूर धूळ त्या शू रॅकमध्ये साठत असते. खरं तर ते आपल्याला दिसत असतं, पण इथे कंटाळा म्हणण्यापेक्षा आपल्याला थोडंसं घाण सुद्धा वाटते ती शू रॅक सारखी सारखी स्वच्छ करायची. असं वाटतं इतकी धूळ कुठं त्या धुळीमध्ये जाऊन सारखं सारखं स्वच्छ करा. मग इथे ना आपल्याला असा हा सेल्फ स्क्वीजिंग मॉपर फार उपयोगात येतो. मी तर हा खास शू रॅकसाठीच ठेवलेला आहे. या मॉपरनी रॅक स्वच्छ करताना रॅकला किंवा त्या पाण्याला, मॉपरला हात लावावाच लागत नाही, म्हणजे आपले हात खराबच होत नाहीत. पहा, या मॉपरनी व्यवस्थित असं वाईप करता येतं आणि नंतर हा मॉपर खराब झाल्यानंतर तसाच डायरेक्ट त्या बकेटमध्ये बुडवायचा. आता ही बकेटसुद्धा मी खास असं स्वच्छ करण्यासाठीच ठेवलेली आहे. तर याच्यामध्ये डायरेक्ट हा मॉपर बुडवायचा आणि तो पहा असा हा जो पुढचा जो प्लास्टिक दिला याच्या समोर, तो असं स्क्वीज केलं किंवा असं फिरवलं की तो आपोआप मॉपर स्क्वीज होतो आणि मग व्यवस्थित हे असं स्वच्छ करता येतं. म्हणजे मॉपरही स्वच्छ होतो आणि आपली समोरची रॅक किंवा जी काही वस्तू आपण स्वच्छ करणार आहे ती देखील. तर हा जो काही सेल्फ स्क्वीजिंग मॉपर आहे ना, तो खास मी इथे बाहेरचं स्वच्छ करण्यासाठी ठेवला आहे. म्हणजे आता शू रॅक असेल किंवा गॅलरी असेल, ग्रिल असेल किंवा अशी समोरची फरशी असेल, दरवाजा समोरची, तर हे आपल्याला थोडंसं नको वाटतं स्वच्छ करायला, नाही का? तर असा जर मॉपर असेल ना तर अगदी व्यवस्थित हे सगळं स्वच्छ करता येतं, हात खराब न करता. आता रॅक आणि हा समोरचा एरिया सगळा व्यवस्थित स्वच्छ झाला. आता नंबर आहे शूजचा. तर शूज सुद्धा ज्यावेळेस रॅक स्वच्छ करते ना त्यावेळेस सगळ्या शूजवरून असा व्यवस्थित ब्रश फिरवून घेते, म्हणजे जी काही शूजवरची देखील धूळ वगैरे असते त्याला चिकटलेली ती सुद्धा निघून जाते. सो शू रॅक स्वच्छ करण्याची अशी एकदम सोपी पद्धत आहे माझी. तुम्ही पण एकदा अशा मॉपरने नक्की ट्राय करून पहा. शू रॅक स्वच्छ करण्याचा कंटाळा अजिबात येणार नाही. तर मैत्रिणींनो, अशा काही थोड्याफार आपल्या चुका सुधारून जर अशा चांगल्या साफसफाईच्या सवयी जर आपण लावून घेतल्या ना तर आपलं घर कधीच अस्वच्छ होणार नाही. तर आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. तुम्हाला आजच्या व्हिडिओमधल्या टिप्स जर आवडल्या असतील तर जरूर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब देखील जरूर करा. आता आपण भेटू पुन्हा एकदा अशाच नवीनशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.